आमचा स्वाभिमान आमचं विमान आमचं आता ठरलंय, आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं. मिशन दोन हजार चोवीस आजपर्यंतचा इतिहास आहे. साहेब म्हणतील तोच इंदापूर विधानसभेचा आमदार. तुम्हाला वाटत असेल मी असं का बोलतोय? असा मजकूर असलेले बॅनर सध्या इंदापूर शहरात ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत. दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीत जागा वाटपावरून वाद होणार असल्याचंही स्पष्टच आहे. पण त्यात आता इंदापूरमधील बॅनर प्रकरण चांगलं चर्चेत आलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे? इंदापूरमध्ये वर्चस्ववादाच्या लढाईमध्ये राजकीय समीकरणं विधानसभेला कशी असू शकतात याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काही दिवसांपूर्वीच भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थनार्थ इंदापूर शहरात आमचा स्वाभिमान आमचे विमान आमचं आता ठरलंय, लागा तयारीला विधानसभा दोन हजार चोवीस अशा आशयाचे बॅनर झळकले. दरम्यान यावरून महायुती असल्याने इंदापूरमधली जागा ही दत्तामामा भरणे यांना मिळणार की हर्षवर्धन पाटलांना मिळणार यावरून चर्चा सुरू असतानाच ही बॅनर झळकल्याने हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष लढणार असल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यात. आता राजकीय गोष्ट म्हटली तर प्रतिपक्षाने जर त्याला प्रत्युत्तर दिलं नाही तर तो प्रतिपक्ष कसा? एकाच युतीत असले तरी एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे ओळखले जातात. याच बॅनरला उत्तर द्यायचं म्हणून दत्तामामा भरणे यांच्या समर्थकांनी त्यांच्याच बॅनरच्या शेजारी आमचं ठरत नसतं तर आमचं फिक्स असतं, चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया असा मजकूर लिहून बॅनर लावला. त्यातून आता इंदापूरमध्ये महायुतीत वादाची ठिणगी पडल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदापूर विधानसभेच्या जागेचा तिढा सोडवताना महायुतीच्या नेत्यांची चांगलीच तारांबळ उडणार हे मात्र नक्की. सध्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांचे जे बॅनर झळकले त्यावर विमान असं चिन्ह दाखवण्यात आले. आता विमान चिन्ह आणि हर्षवर्धन पाटलांचा कसा संबंध आहे? तर काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले हर्षवर्धन पाटील यांनी तीन वेळा अपक्ष निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले. त्यावेळी त्यांचं चिन्ह विमान होतं आणि आता तेच चिन्ह इंदापूरमध्ये लावण्यात आलेल्या बॅनरवर पाहायला मिळतंय. महायुतीतील ही जागा अजितदादा पवारकडे जाणार असल्याचं चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे अपक्ष निवडणूक लढणार का असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर महायुतीतील नेत्यांनी बंडाचे निशाण फडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी महायुतीच्या उमेदवाराला भाजप पूर्णपणे सहकार्य करेल, पण इंदापूर तालुक्यातील जनतेवर येत्या काळात अन्याय होणार नाही याची काळजी आपण घ्यावी असं हर्षवर्धन पाटलांनी फडणवीस यांना भर सभेत सांगितलं होतं. तसेच हर्षवर्धन पाटलांची मुलगी अंकिता पाटील यांनी देखील आधी विधानसभेचा शब्द द्या नंतरच लोकसभेचं काम करू असं जाहीर करून अजितदादांना जणू इशाराच दिला होता.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजप नेते हर्षवर्धन पाटलांचा ajit pawar गटाच्या दत्तात्रय भरणे यांनी पराभव केला होता. याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी हर्षवर्धन पाटील आता तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. काहीही करून यंदा इंदापूरमधून आमदारकी काढायची असा एकंदर सूर पाटलांनी लावल्याचं त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसतंय. पण आमदार दत्तात्रय भरणे मात्र महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तोच मला मान्य असेल असं स्पष्ट करत आहेत. यावरून रणकंदन पेटला असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानेही या बॅनर प्रकरणात उडी घेतली आहे. दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थनार्थ लागलेल्या बॅनरनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून एक नवा बॅनर लावण्यात आला असून त्यावर आजपर्यंतचा इतिहास आहे, साहेब म्हणतील तोच इंदापूर विधानसभेचा आमदार असं म्हणत दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटलांना त्यांनी खुलं आव्हानच दिले. खरं तर इंदापूर तालुक्याच्या राजकारणाचे वस्ताद अशी ओळख असलेल्या शरद पवारांनी आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात अनेक घडामोडी केल्या. त्यातील अलीकडचं उदाहरण जर पाहिलं तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे दोघेही लोकसभा निवडणुकीसाठी यंदा एकत्र आले असतानाही मात्र इंदापूरमध्ये शरद पवारांनी असे काही डाव टाकले की तब्बल पंचवीस हजारांपेक्षाही जास्तीचं लीड यावेळी तुतारी चिन्हावर इंदापूर तालुक्यातून खासदार सुप्रिया सुळे यांना मिळालं. त्यामुळे येत्या विधानसभेलाही पवार असा काही डाव टाकणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं होत असताना मात्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला मतदान होणार आहे. त्यासाठी भाजपकडून मात्र हर्षवर्धन पाटील यांचा विधान परिषदेसाठी विचार केला गेला नाही. अर्थात याबद्दल गेल्या काही दिवसात चर्चा देखील रंगल्या होत्या, पण तसं काहीच झालं नाही. खरं तर यंदाची विधानसभा निवडणूक म्हणजे खूपच इंटरेस्टिंग होणार यात काहीच शंका नाही. जे इंदापूरमध्ये घडतंय ते महाराष्ट्राच्या विविध विधानसभा मतदारसंघात हळूहळू घडायला सुरुवात होईल. पण हे सगळं होत असताना जनतेची विकासाची कामं मागे राहू नयेत आणि यांच्या वर्चस्ववादाच्या लढाईत सामान्य जनता भरडली जाऊ नये एवढीच काय ती सर्वसामान्यांची अपेक्षा. आता या सर्व बॅनर प्रकरणानंतर इंदापूरमध्ये भरणे आणि पाटील हे समोरासमोर येणार हे जवळपास निश्चित झाले. पण या लढाईत कोण कोणावर भारी पडणार आणि बदललेली राजकीय समीकरणे आणखी कोणकोणत्या तालुक्यांमध्ये अशा पद्धतीची परिस्थिती घडवून आणणार हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.